हॅलो, मी सुरेखा आजच्या नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. सर्व माझ्या गोडताईंना आणि मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि व्हिडिओला पण झाली आहे सुरुवात. तर आहे ना आता वाजलेत नऊ आणि आज मी शेअर करणार आहे माझं रात्रीचं जे skincare routine असतं वीकली, ते म्हणजे आठवड्यातून एकदा आपण हे skincare routine जर फॉलो केलं ना तर आपला चेहरा खूप म्हणजे हे चेहऱ्यात खूप असा बदल होतो. तर मी ना गेल्या तीन महिन्यापासून हे रुटीन फॉलो करते, त्यामुळं मला जो अनुभव आला आहे तोच मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर मी आता नऊ वाजले, तर जेवणं झाले, सगळं आवरलं आणि आता मी माझं skincare routine तुमच्याशी शेअर करते. तर चला मी कसं करते. आणि हो, एक आधीच तुम्हाला सांगते की मी जे प्रोडक्ट यात दाखवणार आहे ते काही प्रमोशन वगैरे केलेलं नाही. मी जे पर्सनल यूज करते आणि मला जे सूट होतात ते प्रोडक्ट मी तुम्हाला दाखवणार आहे. कारण कसं प्रत्येकाची स्किन वेगवेगळी असते, प्रत्येकाला प्रोडक्ट वेगवेगळे सूट होतात. तर मला जे सूट होतात ते मी दाखवणार आहे आणि काही होम रेमेडीज पण दाखवणार आहे. म्हणजे मी काही सगळं असं बाहेरचेच प्रोडक्ट यूज करते असं काही नाही, काही प्रोडक्ट घरातले पण यूज करते स्किन केअरमध्ये. तर weekly skincare आहे ना हे आपण केलंच पाहिजे, त्यांनी ना आपल्या स्किनला खूप असा फरक पडतो. तर माझी ना कॉम्बिनेशन स्किन आहे, म्हणजे कसं उन्हाळ्यात आहे ना ऑइली होते आणि थंडीत आहे ना खूप ड्राय होते. ड्राय म्हणजे इतकी ड्राय की पूर्ण असं फुटल्यासारखी होते आणि उन्हाळ्यात खूप आता ऑइली ऑइली होते. तर आता आहे ना म्हणजे मी काहीच मेकअप केलेला नाही आहे, तर बघा कशी ऑइली ऑइली दिसते स्किन. तर अशी स्किन आहे माझी. तर ताईंनो, इथं सर्वात पहिल्यांदा आहे ना मी चेहरा स्वच्छ असा धुवून घेते. आता मी काहीच मेकअप केलेलं नाही, त्यामुळं मी साबणाने धुवून घेते. मी काही फेसवॉश वापरत नाही, कारण मला आहे ना फेसवॉश सूट होत नाही कॉम्बिनेशन स्किन असल्या कारणाने. त्यामुळे ना मी डव साबण वापरते आणि चेहरा चांगला स्वच्छ धुवून घेते. चांगला फेस करायचा आणि ना एक दोन मिनटं चांगलं असं म्हणजे चोळायचं, जेणेकरून आपला चेहरा चांगला स्वच्छ होतो. फेसवॉश जरी असला तरी एक दोन मिनटं चांगलं चोळायचं, मग त्यामुळे ना सगळी अशी डर्ट जी असते ना ती निघून जाते. जर तुम्ही मेकअप केलेला असेल तर तुम्ही दुधाचा वापर करून आहे ना आधी मेकअप रिमूव्ह करून घ्यायचा आणि त्यानंतर तुम्ही जो साबण किंवा फेसवॉश वापरत असाल ना तो लावायचा. तर साबण लावल्यानंतर आहे ना इथं मी चेहरा छान असा थंड पाण्याने धुवून घेते आणि इथं बेसिनला आहे ना पाणी नाही आहे, म्हणजे वरच्या टाकीत पाणी नाही आहे, त्यामुळं मग पाणी ना असं बादलीत वगैरे घेऊन मगच यूज करावं लागतं. त्यामुळं मग मी चेहरा चांगला धुवून घेतला आणि त्यानंतर करते स्क्रब. तर मी स्क्रब करण्यासाठी ना एव्हरयूजचा वॉलनट स्क्रब वापरत असते, म्हणजे माझ्या स्किनला तो सूट झाला त्यामुळं वापरते. आणि ना स्क्रब करताना पण चांगलं असं म्हणजे दोन मिनटं स्क्रब करायचा, जास्त असं घासायचं नाही, फक्त अलगदपणे आणि दोन मिनटं स्क्रब करायचा, जेणेकरून आहे ना आपल्या स्किनची डेड स्किन सगळी निघून जाते. तर मी बघा कसं स्क्रब करते आणि असं सर्क्युलर मोशनमध्ये जर केली ना तर आपल्या स्किनचा पोत सुधारण्यासाठी मदत होते आणि डेड स्किन किंवा मग जे ब्लॅक हेड व्हाईट हेड असतं ना ते निघून गेले ना तर आपली स्किन पण छान होते. तर इथं बघा आमची पिल्लू मध्येच आली आहे. तर इथं स्क्रब करून झाला आणि मी चेहरा आहे ना थंड पाण्याने छान असा धुवून घेते. शक्यतो चेहरा धुण्यासाठी ना कोमट किंवा थंड पाण्याचाच वापर करायचा, जास्त कडक पाणी ना चेहऱ्यासाठी वापरायचं नाही. त्यामुळे ना कडक पाणी जर वापरलं तर चेहऱ्याची स्किन आहे ना डॅमेज होती. आणि त्यानंतर आहे ना जो आपण चेहऱ्यासाठी टॉवेल वापरतो त्यांनी ना असं डॅब डॅब करून पुसून घ्यायचं, जास्त असं घासाघीस करायची नाही. जास्त घासाघीस केलं तर मग चेहरा कसं लाल होतो आणि स्किन व्यवस्थित राहत नाही. तर स्क्रब केल्यानंतर तिसरी जी स्टेप आहे त्या स्टेपला आहे ना मी वाफ घेत असते. तर वाफ घेण्यासाठी ना हे माझ्याकडं वाफेचं मशीन आहे, त्याच्यात आहे ना मी थोडंसं पाणी भरून आणि गुलाबजल टाकलं. तुमच्याकडं जर वाफेचं मशीन नसेल ना तर तुम्ही एका पातेल्यात पाणी घेऊन ते चांगलं उकळून आणि असं चेहऱ्यावरती ना चेहरा पूर्ण झाकून घेऊन बघू शकता मी कसं केलं आहे, तशा पद्धतीने तुम्ही वाफ घेऊ शकता. तर अशी वाफ घ्यायची आणि ना पाच मिनटं तरी वाफ घ्यायची, म्हणजे चांगला आपल्या चेहऱ्याला घाम आला पाहिजे इतकी वाफ घ्यायची आणि तो घाम आहे ना व्यवस्थित पुसून घ्यायचा. त्याने काय होतं आपल्या जे स्किनमध्ये ब्लॅक हेड व्हाईट हेड असताना ते ब्लॅक हेड व्हाईट हेड निघून जाता व्यवस्थित. तर बघू शकता किती छान असा घाम आला आहे. आणि ब्लॅक हेड व्हाईट हेड जर निघाले ना तर आपण कसं म्हणजे कुठलाही मेकअप केला ना तर तो मेकअप आहे ना आपल्या चेहऱ्यावरती व्यवस्थित ॲप्लाय होतो. आणि अशी स्किनची जर काळजी घेतली ना आपण आठवड्यातून एकदा तर पिंपल येणं वगैरे हे गोष्टी कमी होऊन जातात. माझा चेहरा आधी खूप खराब झालेला होता तर तो आता सुधारला आहे, मी अशी काळजी घेते त्यामुळं. तर त्यानंतरची चौथी जी स्टेप आहे त्यासाठी ना मी फेस पॅक तयार करते. तर हळद घेतली, डाळीचं पीठ घेतलं आणि त्यात आहे ना थोडंसं दूध मिक्स करून घेतलं. तुम्हाला जर दूध नको असेल तर तुम्ही गुलाबजल पण मिक्स करू शकता. आणि त्याचं छान असा फेस पॅक तयार करून घेते. आपल्याला चेहऱ्याला लावता येईल अशी कन्सिस्टन्सी त्याची ठेवायची. आणि फेस पॅकमुळं कसं चेहरा आहे ना ग्लो व्हायला मदत होते. हळदीमुळं कसं आपल्या चेहऱ्यावरचे ना जे म्हणजे डार्क स्पॉट पडलेले असताना ते स्पॉट कमी व्हायला मदत होते. त्यासाठी ना मी हा फेस पॅक लावत असते. तर इथं बघा फेस पॅक चांगला चेहऱ्याला अप्लाय करून घ्यायचा आणि त्यानंतर दहा मिनटं ठेवायचा फेस पॅक पूर्ण वाळेपर्यंत. तोपर्यंत तुम्ही तुमचं काम करू शकता किंवा मग डोळ्यांवर आहे ना काकडीचे काप ठेवून शांत निवांत बसू शकता तुम्हाला वेळ असेल तर. तर इथं आहे ना मी बघा फेस पॅक असा अप्लाय करते आणि पूर्ण चेहऱ्याला मानेला सगळीकडे अप्लाय करायचा, नाहीतर काय होतं मानेची म्हणजे मान वेगळा कलर आणि चेहऱ्याचा वेगळा कलर असं दिसतो, त्यामुळे ना सगळीकडे अप्लाय करून घ्यायचा व्यवस्थित. तर ताईंनो हे skincare routine follow करायला आहे ना म्हणजे फक्त दहा ते पंधरा मिनिटात होऊन जातं आणि आपण आहे ना दहा ते पंधरा मिनटं दिवसभरातून वेळ तर देऊ शकतो. जर तुम्हाला जमलं तर तुम्ही म्हणजे रोज पण हे करू शकता, म्हणजे तुमच्या स्किनला जर सुटेबल झालं तर हळदीचं फेस पॅक वगैरे. तर माझ्या स्किनला एवढं सूट होत नाही, त्यामुळं मी आठवड्यातून एकदाच करते. कारण कसं डाळीच्या पिठामुळे ना माझी स्किन खूप ड्राय पडते, त्यामुळं मग आठवड्यातून एकदा केलं ना काही वाटत नाही.
तर इथं बघा सगळीकडं मी असा फेस पॅक लावून घेतला आणि आता इथं आहे ना दहा मिनटं ठेवून आणि हा फेस पॅक मस्त असा धुवून टाकते. तर तो कडक झाला. तर कडक झाल्यानंतर आहे ना थोडंसं असं अलगदपणे चोळायचं आणि तो पॅक आहे ना पूर्ण काढून टाकायचा. पूर्ण असं गळा, आपला चेहरा पूर्ण असं सर्क्युलर मोशनमध्ये चोळायचा. सर्क्युलर मोशनमध्ये चोळल्याने ना आपल्या चेहऱ्याचं रक्ताभिसरण पण सुधारतं आणि चेहऱ्याचा पोत सुधारायला मदत होती. तर मी असंच रुटीन हे फॉलो करत असते. त्यानंतर चेहरा व्यवस्थित साफ करून घेतला आणि आपण टोनर म्हणून आहे ना आता इथं गुलाबजल ॲप्लाय करते. तर मी ना टोनर म्हणून गुलाबजलच ॲप्लाय करते, मार्केटमधलं दुसरं काही टोनर वापरत नाही. तुम्ही व्हिटॅमिन सी सिरम पण वापरू शकता किंवा तुमच्याकडे ॲलोवेरा जेल वगैरे सगळं असतं तर ते वापरू शकता. मी इथं आहे ना म्हणजे वीकली स्किन केअर रुटीनमध्ये ना टोनर म्हणून गुलाबजल वापरलं. त्यानंतर गुलाबजल थोडंसं सुकलं, मग त्याच्यावरती ॲलोवेरा जेलचं एक लेप देणार आहे. म्हणजे कसं थोडासा लेप जर दिला ना तर आपली स्किन आहे ना रात्रभरात व्यवस्थित मॉइश्चर होते आणि ना जे आपले डाग वगैरे असतात ना ते कमी व्हायला मदत होतं. तर इथं मी ॲलोवेरा जेल पण व्यवस्थित असं सगळीकडे लावून घेतलं आणि ते सुकेपर्यंत आहे ना पाच मिनटं चांगलं चोळलं, जेणेकरून आहे ना ते आपल्या चेहऱ्यामध्ये ॲब्झॉर्ब होतं. तर ताईनो तुमच्याकडं जर आहे ना म्हणजे रॉ ॲलोवेरा असेल ना ते तुम्ही लावू शकता, ते तर अतिउत्तम. आता इथं माझ्याकडं नाही आहे त्यामुळं मी मार्केटचंच ॲलोवेरा जेल वापरत असते. म्हणजे शक्यतो आहे ना मार्केटचं ॲलोवेरा जेल मला रॉ ॲलोवेरा जेल आहे ना सूट नाही होत, त्यामुळं मी ते वापरते. त्यानंतर आहे ना इथं पॉन्ड्सचं सुपर लाईट जेल आपण मॉइश्चरायझर म्हणून मी लावत असते. माझ्या स्किनला हे सूट होतं, तर तुमच्या स्किनला जे सूट होते ना प्रोडक्ट ते तुम्ही वापरू शकता. परंतु आहे ना असं रुटीन आपण ठेवलंच पाहिजे, जेणेकरून आहे ना आपल्या चेहऱ्याचा पोत खूप सुधारतो. तर मी ना इथं माझा जुना एखादा फोटो असेल ना चेहऱ्याचा खूप पिंपल वगैरे होते तो देते आणि तीन महिन्यापूर्वीचा फोटो असेल तो. आणि आत्ता बघा माझी स्किन बराच फरक पडला आहे. तर इथं मानीला वगैरे सगळीकडे मी चांगलं मॉइश्चरायझर लावून घेतलं आणि स्किन आहे ना याच्यामुळे ना खूप म्हणजे छान होती. तर अशा प्रकारे चांगलं चोळून वगैरे घेतलं. तर तो फोटो दिल्यानंतर तुम्हाला कळेलच. तर ताईंना तुम्ही पण असं रुटीन फॉलो करत चला, कारण कसं आपल्या महिलांना आहे ना असं रुटीन फॉलो करायला वेळ नाही भेटत.
तर ताईंनो अशा प्रकारे माझं आहे ना आठवड्यातून एकदा skincare routine असतं. डेली skincare routine थोडंसं वेगळे असतं, पण आठवड्यातून एकदा म्हणजे वाफ घेणं वगैरे हे तर असतंच. तर आहे ना म्हणजे तीन महिन्यापासून मी हे करते तर बराचसा फरक जाणवला आहे. म्हणजे ना तुम्हाला फोटो टाकते मी मागचा माझा, ह्या स्किनवर आहे ना पूर्ण म्हणजे ह्या गालावर आहे ना पूर्ण असे डार्क स्पॉट होते, तर आता बऱ्यापैकी लाईट झाले. आणि हे ना हे नवीन पिंपल आले, मी गावाकडं होते ना तेव्हा, कारण गावाकडचं पाणी मला काही सूट होत नाही, तर आता तेही कमी झालेत, त्याचेही डाग आता कमी होतील. तर अशा प्रकारे माझं आहे ना मी आठवड्यातून एकदा skincare routine असतं. तर तुम्हाला हे skincare routine कसं वाटलं हे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला मग पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.